हाय नमस्कार. तर चला आता मायरू चालली आज घरी. तर मायरूला गेलती कपडे आणायला, मी आली आपली कपडे घेऊन दाखवायची.
मग पाच दाखवते.
चल उरक तुझं. तर काही मायरूला ड्रेस आणलाय मी. थांब थांब, मस्तपैकी असा ड्रेस आणलाय मायरीला. तुम्हाला आवडला का? त्यावर ही लेगी लेगी टॉप आणि हे बेल्ट आहे त्याला. मायरू तर बाळ आहे पेंट घाल तिकडं. काय तर घाल तिला पेंट पडते
नको मी घालते.
अगं
पडशील. मायरू मग उशीर झाला तिला मेकअपचं सामान, मला मेकअपचा बॉक्सच घे हीच घे. आता मी काय म्हणलं मेकअपचा बॉक्स हे घेत नाही आता सध्या. त्यातली त्यात मी तिला काय नाराज नाही केली बरं का मी मायरूला.
आई आता तिकडं येऊन मी ना दूध
हो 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 बर बर आवर लवकर.
मी ना
हे कपडे हे आणले त्या बांगड्या तिला मोत्याच्या, पण नीट ठेवलं तर पाहिजे तिला. होय
मग
एकदम भारी आहे ते बांगडे
ते सगळं ठेवते नीट.
<laughs> मोत्याचे आहे ते, छान दिसते. आता आईला काय माहिती साडी नाही बरं का, आपण बघू परत नक्कीच.
मस्त पडल्यात मांदाळ.
<laughs>
मला लय पडले मी
मला नको का
तर आता लिकरू आपल्या घरी आलंय म्हणल्या तसं तर लावता येतंय का भाऊ बहिणींना? नाही लावा येत आपल्याला. लय आवड पण मायरीला नटायची बाया. ए आता हे फक्त तुमच्या हातात आहे का ही जाते तर दिसणार हे बांगड्या, परत हे हातात बांगड्या दिसणार नाही, कारण ते ठेवतच नाही. तर ह्या कोपऱ्यात एक पडलेले असतात, त्या कोपऱ्यात एक पडलेले असतात.
काय ना नीट ठेवायचं असतं का तिनं?
तर आपल्या वस्तात एक तर काय बारकी आहे काय बघते बाई तिला फेकून ये म्हणून कुठे बी जाऊन.
ते पटाने टावर माग लोंबतो.
नीट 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 लावतो.
कशी दिसते बाहेर बघा. खाली बस चल.
टपा टपा डम डपा डपा डम.
चांगले आहेत काय कपडे?
हम्म.
लेके घातले नीट बाळा.
हो हो
बघू पटा कसा आवरायचा. हा बघू पटा कशी दिसते माहेर. आवडलाय की काही घातला तर घातला, नाही तर नाही घालायचं. असली घालता उपयोगी पण पडते ती परत, आहे का नाही कपडे?
हम्म.
मला असली लय आवडते.
धर, चल बांगड्या घाल, चल बांगड्या घाल पटा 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 पटा.
चांगली. अजून एक आहे का हे? अजून एक?
शाळेत जात जा हो,
हो.
नाही तर नुसती हो म्हण. तिकडे गेली की शाळेत जाऊ नका.
शाळा सुटल्यावर जायचं नसतं.
तुझी पार्टी ही मी घेऊन येईन. तिथं आहे ना तुला पार्टी तर वर शाळेत जायला
अगं ते चाललं नाही पाठी.
चालेल नाही
हा
राहू दे, येईल आतो घेऊन.
मी घेऊन येते येतात.
दोन दिवस काय शाळेत जायची नाही तेव्हा ते
आता तर छोट्याच आहे तुम्हाला त्या जत्रेमुळे, त्या जत्रा तिथे शाळा भरती आहे.
तुझं ते औषध हे ते येईल घेऊन.
आहे का अजून? अजून एक? मग एवढंच बघून
दाखव की मामाला मावशांना
का
ही चाप आणल्या तर आणि ही तिला टिकल्याची डबीची ही घे कामा घे.
इतका
चल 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 पट दिसणं उशीर झाला एक तर. इकडं आण, इकडं मी आणते लावती पट दिसणं. चल पटापट पटापट
आता मीच नटणार आहे इथून.
इकडे चल.
मीच नटणार आहे.
केस कापती का काय गेल्या?
नको नाही मी
चल कर माहिती
हो दिसतंय केस. का
हा नो करायचंच नाही.
नाही करायचं?
त्याला लावले तरी कशी केस होते का ह्याची?
पाणी बिणी पिऊन घे, पाणी नाही.
पाणी बाटलीत नाही की एक पाणी नाही म्हणजे काय इथलंच पाणी काय प्रवासात पाणीच नाही काय प्यायचं तुम्ही? थांब इकडे कर की माय रे,
कुठं भरलेली नाही बाटली.
घ्यायची भरून एक.
बघा कशी दिसतंय मायरू.
मी लावणार आहे माझे माझं मी लावणार माझी
अगं थांब थांब थांब, तू खाली बस. तू तुझी तू घरी गेल्या नट,
मला मीच लावणार आहे.
घरी गेल्या
नाही मी
घरी गेल्या नट. आता लय उशीर झालाय बरं का मायरे.
दिशा लावते का काय? मीच लावणार आहे तिकडे.
तू घरी गेल्या नट म्हणते ना मी तुला नि निवांत.
मम्मीला दाखवणार आहे.
बघा मायरी कशी नटली, कशी दिसते मायरी. लिपस्टिक लावायची का नग? नग लिंबा मानलाय तिला, काय लिपस्टिक आणली नाही मी. ते गुलाबी होट पडते तर कारण लिपस्टिक नाही होत.
गुलाबी झाली होती.
ही मेहंदीचा कोन, ही तुझी लिपस्टिक, ही तिची नखपालीस आणि ही आणि तिचं ही तिला देते आता तिकडं. अरे वा वा, नटली मायरो नटली. आणि तिचं सामान टाकत आहे एवढं.
बाळाचे कपडे, बाळाचे कपडे,
हा बाळाचे कपडे घेतले का ग? आय काय सकाळी रडत होती भाऊ बहिणींनो, नाराज झाली या. माहिती तिने खुशी पण आहे तिकडे चालली म्हणून, आणि नाराज पण आहे माझ्यापासून चालली म्हणून. तर का मायरेला अशी नटावली मी. मायरा खाली बसती, कशी काय नटले?
झालं काय ठेवायचं
हम्म
त्यात ठेवायचं झालं का म्हटलं?
झालं, घेतलं तुझं सगळं? चल
बाळाचं घेतलं ना आणि माझं
घेतलं बाया.
औषध तुझी औषध आणि पाटी ही मी आणते तिकडे येताना.
हा काय?
तिकडे येताना आणते मी औषध पाटी.
निघाले भावा बहिणीनं, खोकल्यानं जाम केलंय मला.
तिकडे गेल्यावर नको कुणाचं काय टेन्शन घेत बसू.
नाही बाय, कशाला किती.
आणि वेळेवर जेवण करत जा.
हा.
आणि बीपीची गोळी बघ झाली तर हे कर.
नाही सूट व्हाय ना गोळी आज खाल्ली तर मरणाची आग उठली अंगात माझ्या.
होय ना, मग ते जाऊन चेकच करावं लागेल.
ती तो आल्याशिवाय नाही आता. ती सगळा एकदाच काढतात काढायचा मानाचं एक्सरा हे सगळं काढायचं. काय शिर चेकअप झाले का काय झाले ते बघायचं.
चालतंय, चला तर निघाली आता आहे. मायरो पण निघाली, मायरोला नटवली मस्तपैकी अशी. तर चला मग ह्या सगळ्यांनी आपली काळजी. होय, आता मायरो ही भेटतात यायच्या तिकडे व्हिडिओ मध्ये.
हम्म.
आयला तर लय खोकला आला.
माझा खोकला आलाय मला.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.